नमस्कार. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. आमच्या मनामनात दंगते मराठी, आमच्या रगारगात रंगते मराठी, आमच्या उराउरात स्पंदते मराठी. मराठी भाषेच्या प्रेमापोटी विश्वभरातून आलेल्या सर्व मराठी जनांचं मी स्वागत करते तथा वंदन करते. मराठी मानाचा अभिमान, कुशल अभ्यासू प्रशासक, महाराष्ट्राचे लाडके आणि लोकप्रिय मुख्यमंत्री, आमच्या विदर्भाचेच आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, महाराष्ट्राचे लोकप्रिय व धडाडीचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, कडक शिस्तीचे म्हणून ओळखले जाणारे महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, मराठी विभागाला नवचैतन्य देणारे आणि नव्या उंचीवर नेणारे आदरणीय उदय सामंत साहेब.